आई-वडील व शिक्षकांचा सन्मान केल्यास फलश्रुती — सोनाली शिंगटे. महिला कबड्डी विश्वचषक विजेत्या कर्णधाराचे विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन. मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अभियानांतर्गत जागृती हायस्कूलमध्ये उत्साहात कार्यक्रम.
गडहिंग्लज येथील जागृती हायस्कूलमध्ये मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अभियानाचा एक भाग म्हणून आयोजित संस्कार शिबिरात भारतीय महिला कबड्डी संघाची कर्णधार आणि गडहिंग्लज तालुक्यातील मांगनूरची सुकन्या सोनाली शिंगटे हिने विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. आई-वडील आणि शिक्षकांचा सन्मान केल्यास योग्य त्या अर्थाने फलश्रुती मिळते, असं मत व्यक्त करत तिने स्वतःच्या संघर्षमय प्रवासाची विद्यार्थ्यांसमोर मांडणी केली. या कार्यक्रमात डॉक्टर सतीश घाळी यांच्या हस्ते सोनाली शिंगटेचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक तसंच पाहुण्यांची ओळख क्रीडा शिक्षक संपत सावंत यांनी करून दिली. मार्गदर्शनात सोनाली शिंगटे म्हणाली, अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून मी घडले. वडील टपरी चालवायचे तर आई अपंग असून छोटी खानावळ चालवायची. त्यातूनच आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हायचा. सुरुवातीला क्रिकेटपटू होण्याचं स्वप्न होतं, परंतु प्रशिक्षक राजेश पाडावे यांच्या आर्थिक मदतीने आणि मार्गदर्शनाने कबड्डीकडे वळले. त्यांच्या प्रशिक्षणामुळेच भारतीय महिला कबड्डी संघाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. तिनं पुढं सांगितलं की, बांगलादेशमध्ये झालेल्या महिला विश्वचषक कबड्डी स्पर्धेत चीनला हरवून विश्वविजेतेपद जिंकण्याचं भाग्य लाभलं आणि त्यामुळे तिचं स्वप्न प्रत्यक्षात उतरलं. कबड्डीपटू होण्यामागील संघर्ष, ध्येयनिष्ठा आणि सातत्यपूर्ण मेहनतीची कहाणी तिने विद्यार्थ्यांसमोर उलगडली. या कार्यक्रमाला ज्येष्ठ संचालक संगाप्पांना दड्डी, महेश घाळी, मुख्याध्यापक श्रीरंग तांबे, उपमुख्याध्यापक BG कुंभार, पर्यवेक्षक महांतेश दड्डी, विनोद शिंगटे, शशिकांत पाटील यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि खेळाडू मोठ्या संख्येनं उपस्थित होते. क्रीडा शिक्षक सचिन मगदूम यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.